तर किती भाग्यवान आहे बाबा, माझ्या विरोधात मोदी साहेब येतात म्हणल्यावर आयला काय आपली पण आहे का नाही काहीतरी आहे राव असं वाटायला लागलं मला. पण एका मास्तरच्या पोराच्या विरोधात प्रचाराला मोदी साहेब, योगी साहेब, गडकरी साहेब, राज्याचे सगळे मुख्यमंत्री, राज्याचं निम्म मंत्रिमंडळ आपल्या विरोधात प्रचाराला येतं म्हणल्यावर आहे का नाही, म्हणजे गरिबांची ताकद आहे का नाही काहीतरी.
मध्ये आदरणीय प्रधानमंत्री येत असतात, वरिष्ठ नेते येत असतात, त्यातून लोकांच्या समाजासमोर शासनाची भूमिका काय आहे, भविष्य काय आहे, उद्या कारण देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. आज अमोल कोल्हेकडे काय योजना आहे देशाच्या भवितव्यासाठी? त्यांचे नेते पवार साहेब आहेत, त्यांच्याकडे काय योजना आहे देशाच्या भवितव्यासाठी? आदरणीय मोदी साहेबांच्यावर टीका करण्यापलीकडे त्यांच्याकडे कोणता अजेंडा आहे? आणि त्यामुळे नेते मंडळी ही काही नवीन निवडणूक नाही आहे. दर निवडणुकीत मुख्यमंत्री येतात, उपमुख्यमंत्री येतात, प्रधानमंत्री येतात, लोकशिक्षण होतं, लोकांना देशाच्या प्रती त्यांचं धोरण काय राहणार आहे ती भूमिका समजते. मग अमोल कोल्हेंना त्यांच्या नाटकातून बाहेर यायला त्यांनी वेळ काढला पाहिजे हे सगळं समजून.
सक्षम News 24.